Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, उल्हासनगर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये नेमकी पदं कोणती आहेत, त्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय असणार आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, उद्यान निरीक्षक आणि फार्मासिस्ट या सर्व पदांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या सर्व बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. म्हणजे त्याचे आन्सर्स तर दिलेच जाणार आहेत, पण विथ सोल्युशन तुम्हाला ते आन्सर्स जे आहेत ते प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तुमचा जो काही सिलेबस असणार आहे त्या महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला किंवा त्या विभागाने डिक्लेअर केलेला तोच सिलेबस अकॅडमीमध्ये कव्हर केला जातो आणि तुम्हाला ई बुक्स जे आहेत किंवा नोट्स जे आहेत ते प्रोव्हाइड केले जातात. तसेच टेस्ट सिरीज देखील या बॅचेसमध्ये इन्क्लुडेड आहेत. तर या रिगार्डिंग तुम्हाला बॅच हवी असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही डेफिनेटली या नंबरवरती कॉल करू शकताय. नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. तर आता आपण जाणून घेणार आहोत की उल्हासनगर महानगरपालिका जी आहे त्याची वेकन्सी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. नक्की कोणत्या पदांसाठी वेकन्सी डिक्लेअर झालेली आहे आणि कोणती पदं आहेत त्याच्यामध्ये हे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, उल्हासनगर महानगरपालिका जी आहे त्यांचं सामान्य प्रशासन विभाग जे आहे त्यांच्या मार्फत ही नोटिफिकेशन जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मात्र लक्षात घ्या, ही जी काही वेकन्सी आहे ती कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती ही वेकन्सी जी आहे ती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. पण ठाणे महानगरपालिकेसारखं एखाद्या महानगरपालिकेने जर एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया ठेवला तर डेफिनेटली तुम्हाला हा एक्सपिरियन्स जो आहे तो कामी येणार आहे. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती असेल तरी पण तुम्हाला उद्यान अधीक्षक या पदासाठी ही वेकन्सी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. बघा, उद्यान विभाग उल्हासनगर महानगरपालिका याच्यामध्ये उद्यान अधीक्षक या पदावरती काम करण्यासाठी ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती वेकन्सी जी आहे ती रिलीज केलेली आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला एज्युकेशनल क्रायटेरिया काय असणार आहे तर मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture agriculture forestry म्हणजेच बीएससी ची तुमच्याकडे बीएससी जे आहे तुमचं कम्प्लीट असणं गरजेचं आहे. त्यामध्ये पण हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर आणि फॉरेस्ट्री यामध्ये तुम्ही बीएससी जर केलं असेल तर डेफिनेटली या पदासाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. तसेच वनस्पतीशास्त्रातील पदवी धारण करणारे अर्हताधारक उमेदवार देखील मुलाखतीद्वारे ते लोक मुलाखतीद्वारे त्या लोकांचं पण सिलेक्शन जे आहे ते होऊ शकणार आहे. म्हणजे बीएससी वनस्पतीशास्त्र जर वनस्पतीशास्त्रामध्ये जर तुमची पदवी जी आहे ती पूर्ण झालेली असेल तरी देखील तुम्ही पात्र आहात. आणि याच्यासाठी तुम्हाला कोणतीही एक्झाम द्यायची नाही, रिटर्न एक्झामचा क्रायटेरिया नाहीये, फक्त वॉक इन इंटरव्ह्यू जो आहे तुमचा होणार आहे. तर फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल. आणि काही महानगरपालिका जेव्हा एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया ठेवतात त्यावेळेस तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणार आहे, त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती असली असेल तरी एक्सपिरियन्ससाठी हे पद चांगलं आहे. उद्यान निरीक्षक या पदासाठी वेकन्सी जी आहे डिक्लेअर झालेली आहे. तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन क्रायटेरिया सांगितलेला आहे, बीएससी हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर किंवा वनस्पतीशास्त्र यामधली पदवी जर असेल तर तुम्ही वॉक इन इंटरव्ह्यूसाठी पात्र आहात. आणि त्यासाठी तुम्हाला जे काही रिक्वायर्ड उमेदवारांनी सदर अर्ज डाउनलोड करून त्यासाठी तुम्हाला अधिकृत संकेतस्थळ जे आहे उल्हासनगर महानगरपालिकेचा W W W dot U M C dot G O V dot in हे यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्याच्यावरती जाऊन उमेदवारांनी हा सदर अर्ज जो आहे तो डाउनलोड करायचा आहे. तो अर्ज संपूर्ण भरलेला अर्ज, आवश्यक सर्व प्रमाणपत्र, मूळ आणि छायांकित प्रतीसह स्थायी समिती सभागृह, तुम्हाला डिरेक्टली इंटरव्ह्यूला जायचं आहे. इंटरव्ह्यू कुठे असणार आहे, त्याचा वेळ काय आहे ते इथे त्यांनी मेन्शन केलेली आहे. आणि हा जो काही अर्ज आहे जो संकेतस्थळावरती दिलेला आहे तो तुम्हाला पूर्ण भरायचा आहे. त्याच्यामध्ये जे काही कागदपत्र नमूद केलेली आहेत त्याचे ओरिजिनल प्लस झेरॉक्स जे आहे ते घेऊन तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. सिम्पली इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्याच्यानंतर ते निवड यादी जी आहे ते जाहीर करतील. ठीक आहे, त्याच्यासाठी लक्षात घ्या तुम्हाला कुठे इंटरव्ह्यूला जायचं आहे तर स्थायी समिती सभागृह, पहिला मजला, उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर इथे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. जर तुम्हाला या पोस्टसाठी इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये दुपारी बारा वाजता बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला उपस्थित राहावं लागणार आहे. हे जे काही तुमचं अर्ज जो आहे तो घेऊन आणि त्याच्यासोबत जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला कॅरी करावे लागणार आहेत. तर उद्यान अधीक्षक आणि उद्यान निरीक्षक या पदासाठी जे आहे ही वेकन्सीज रिलीज झालेली आहे, त्याबद्दलची ऍडव्हर्टाइजमेंट आपण डिटेल बघितलेली आहे. ठीक आहे, आणि लक्षात घ्या उद्यान निरीक्षक या पदासाठी देखील अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. बाकी A N M, J N M, lab technician, pharmacist यांच्यासाठी पण बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही दिल्या गेलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. Thank you.